नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाची मान्यता होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत राज्य शासनाची मान्यता. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना सन 2024 आणि 25, 25 आणि 26 या 2 वर्षासाठी मृग बहारामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या 8 फळपिकांसाठी व आंब्या बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष या प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या 9 फळपिकांसाठी लागू करण्यास या ठिकाणी राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना फळपीक विमा भरण्यास मोठा दिलासा मिळालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता या योजनेचं उद्दिष्ट नैसर्गिक आपत्ती व हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे फळपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे हा मुख्य उद्दिष्ट आहे. पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास या ठिकाणी प्रोत्साहन देणे असं सांगण्यात आलेलं आहे. आता कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राच्या गतिमान विकास, स्पर्धात्मक वाढ हे हेतू साध्य करणे हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. आता या योजनेचे मुख्य आणखीन उद्दिष्ट आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ही योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. सदरच्या योजनेत खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी भाग घेण्यास पात्र आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करणाऱ्यास नोंदणीकृत रजिस्टर भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे या ठिकाणी बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने त्यांचे विमा हप्ता अनुदान 30% दरापर्यंत मर्यादित केले आहे. त्यामुळे 30% वरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांना स्वीकारणे क्रमप्राप्त असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता या योजनेअंतर्गत 30 ते 35% पर्यंतचे अतिरिक्त 5% विमा हप्ता दायित्व राज्य शासनाने स्वीकारले असून 35% वरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांना प्रत्येकी 50-50% भरावायचा असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या योजनेत राज्यात प्रति शेतकरी सहभागासाठी कोकण विभागाकरता एका फळपिकाखालील कमीत कमी उत्पादन क्षेत्र 10 गुंठे हे आणि उर्वरित विभागाकरता कमीत कमी उत्पादनक्षम क्षेत्र 20 गुंठे अशी मर्यादा राहील. तसेच जास्तीत जास्त क्षेत्र मर्यादा ही सर्व फळपिके व दोन्ही हंगाम मिळून प्रति शेतकरी 4 हेक्टरपर्यंत मर्यादित राहील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अधिसूचित फळपिकांपैकी एका फळपिकासाठी एका वर्षात एका क्षेत्रावर मृग अथवा आंब्या बहारापैकी कोणत्याही एकाच हंगामाकरता विमा संरक्षणासाठी अर्ज करता येईल. उदाहरण संत्रा, मोसंबी, डाळिंब व द्राक्ष. सदर फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि विमा नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते आधार आधारित पेमेंट लिंक असणं या ठिकाणी आवश्यक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण सविस्तर पाहूया. विमा संरक्षणाचे केवळ उत्पादनक्षम फळबागांनाच लागू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अधिसूचित फळपीक आणि उत्पादनक्षम वय वर्ष या ठिकाणी आपण पाहूया. तर 1 नंबरला आहे आंबा 5 वर्ष, चिकू 5 वर्ष, काजू 5 वर्ष, लिंबू 4 वर्ष, संत्रा 3 वर्ष, मोसंबी 3 वर्ष, सीताफळ 3 वर्ष, पेरू 3 वर्ष, द्राक्ष 2 वर्ष, डाळिंब 2 वर्ष. तर अशा प्रकारचे ही एक 10 पिके होते. विमा संरक्षणाचे केवळ उत्पादनक्षम फळबागांनाच या ठिकाणी लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.